नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. आज पुन्हा एक नवीन विषयाला मी घेऊन आलेली आहे आणि <clears throat> विषय जरी नवीन असला तरी पण तुमच्यासोबत मला तो विषय बोलायचा आहे म्हणजे बोलायचा आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणीसाठीच तो विषय घेऊन आलेली आहे मी. आणि तो विषय असा की मुलीची मैत्रीण बना. मुलीची मैत्रीण कसं बनायचं? बनायचं मुलीची मैत्रीण 100% बनायचं म्हणजे बनायचंच. कारण मुलीची मैत्रीण आपण बनल्याशिवाय मुलीच्या पोटातलं काय ते समजणार का हो? नाही. कारण मुलीला जर भीतीचं वातावरण असेल तर मुलगी तिच्या पोटातली काहीच काही एक गोष्ट सांगणार नाही. मुलगी मैत्रिणीला काही गोष्टी सांगते पण आईला सांगत नाही. काय कारण असेल हो तिचं? कारण आई कधी तिची मैत्रीणच बनली नाही ना. आईला जरुरीच वाटलं नाही की मुलीची आपण मैत्रीण बनावं म्हणून. पण तुम्ही बाहेर एक मैत्रीण कमी करा, पण मुलीची मैत्रीण 100% बना. ते मुलीची मैत्रीण बनण्याच्या मागं खूप मोठं असं कारण दडलेलं आहे आणि ते कारण तुमच्या फायद्याचं आहे, तुम्हाला भविष्यामध्ये फायदा देणार आहे ते कारण. म्हणजे ते कसं, तर तुम्ही जर मुलीची मैत्रीण बनलात तर तुमच्या मुलीच्या आयुष्यात काय घडामोडी होत आहेत, तिच्या मनात काय चालत आहे, तिच्या आयुष्यात काय घडत आहे, ती चुकीचं जगत आहे का, ती बरोबर जगत आहे का, का ती काय करत आहे हे तुम्हाला कळत. आणि ज्या दिवशी तुम्ही मुलीची मैत्रीण बनसाल, तुम्ही लक्षात ठेवा ही गोष्ट, ज्या दिवशी तुम्ही मुलीची मैत्रीण बनसाल ती पोटात एकही गोष्ट ठेवणार नाही. कारण काय असेल हो? कारण तुमच्याबद्दल ती तिच्या मनातली भीती नावाची राहणार नाही. आणि भीती नावाची राहिली नसल्यामुळं ती तुम्हाला सगळं हळूहळू हळूहळू तिच्या जीवनातल्या घडामोडी सांगेल आणि तुम्हाला आपोआप समजेल की तुमच्या मुलीच्या आयुष्यात बरोबर घडत आहे का चुकीचं घडत आहे, तुमची मुलगी चुकीचं वागत आहे का बरोबर वागत आहे. कधी समजेल? तिची मैत्रीण झाल्यावर. तर मला माझ्या मैत्रिणीला एकच सांगायचं आहे की माझ्या मैत्रिणीनं तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तिला भीती कमी घाला, पण तिला जवळ घेऊन तिची मैत्रीण बना. मी तुझ्यासोबत आहे, तुझ्या जीवनात कमी जास्त झालं, तुझ्या जीवनात चुकलं दुखलं तर मी तुला समजून सांगेल, मी तुला रागवणार नाही, पण तुला बरं काय आणि वाईट काय हे मी सांगेल. तुझ्या पप्पाला पण मी सांगणार नाही, पण तुला मी सविस्तर सल्ला देईल, बेटा पण तू माझी मैत्रीण हो. तिला हळूहळू हळू विश्वासात घ्यावं. वयात आलेल्या मुलीचं पाऊल चुकीचं पडू शकतं. हा तिचा दोष नाही, हा तिच्या वयाचा दोष आहे. म्हणून काय करायचंय महिलांनो, तुम्ही तिचं मैत्रीण बनायचं आहे. तिच्या आयुष्यातल्या घडामोडी तुम्हाला माहीत करणं बाहेरून माहीत होत नसतात, लोक सांगत नसतात, तर तुमची मुलगीच तुम्हाला सांगेल. पण ती कधी सांगेल? तिला तू आईबद्दलची भीती नसली पाहिजे. आई माझी आहे, आई माझी मैत्रीण आहे आणि मी जर काही सांगलं तर माझी आई रागवणार नाही, तर मला बरोबर काय आणि चुकीचं काय हे सांगेल माझी आई. हे ज्या ज्या दिवशी तिला वाटल, तुमच्यावर तितका तिचा विश्वास निर्माण होईल, त्या दिवशी ती मुलगी तुम्हाला मोकळं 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 सांगणार आहे, मोकळं मोकळं आयुष्य जगणार आहे आणि मोकळं मोकळं ती बोलणार पण आहे. मग ती मोकळं मोकळं बोलण्यासाठी आईला काय करावं लागलं? तिची एक चांगली मैत्रीण बनावं लागलं. तिची सतत चांगली मैत्रीण बना, तिच्यासोबत मैत्रिणीसारख्या गप्पा करा. ती गप्पा जर करत राहिलं, मैत्रिणीचं नातं जर तुमचं नातं मायलेकीचं जर वाढत राहिलं संवादामधून, फोन करण्यामधून, बोलण्यामधून, तर ती तुम्हाला सगळं उकलून सांगेल. आणि उकलून सांगल्यानंतर आईला मुलीला सांगता येईल, बेटा की जे तू करतेस, जे तू वागतेस, जे तू जगतेस ते साफ चुकीचं आहे. त्यावेळेस तिला राग येईल का मुलीला? नाही येणार. ती आई काय म्हणालेलं समजून घेईल आणि तिला बरोबर आणि चुकीचं समजेल हो. म्हणून आपल्या मुलीची मैत्रीण, आपल्या मुलाची मैत्रीण आईनं झालं पाहिजे. ज्या वेळेस आई मुलाची मुलीची मैत्रीण होईल, नुसतं मुलीचीच मैत्रीण व्हायचं नाही हो, मुलाचं पण मैत्रीण व्हायचं आहे. मुलाचं पण तुम्ही मुलालाही मन मोकळं बोललात की मुलगा पण तुमच्यापाशी मन उकलते, मुलगा पण तुम्हाला त्याच्या सुख दुःख, त्याच्या अडीअडचणी, त्याच्या चुका सांगते. मग तुम्ही एकट्या मुलीचीच मैत्रीण व्हायचं आहे का? मुलगा मुलगी दोन्ही बराबर आहेत. मुलगा पण चुकीच्या मार्गाला नाही गेला पाहिजे आणि मुलगी पण गेली नाही पाहिजे. असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या दोघांची मैत्रीण बना. आणि ज्यावेळेस तुम्ही मैत्रीण बनसाल, ज्यावेळेस ते तुम्हाला मन उकलून सांगतील, त्यावेळेस त्यांच्या जीवनातल्या घडामोडी तुम्हाला समजतील आणि त्यांच्या जीवनातल्या घडामोडी समजल्यानंतर तुम्हाला चूक आणि बरोबर सांगता येईल. वडिलाला मुलगा मुलगी घाबरते हो, आणि घाबरलंच पाहिजे हो, एखाद्याची तरी घरामध्ये भीती असणं गरजेचे आहे. आईला कुठलंच मुलगा मुलगी घाबरत नाही, आईला सहज घेतात, पण वडिलांना मुलं घाबरतात. कारण वडिलाची भीती असणं गरजेचं आहे की मी हे चुकीचं केलं तर माझे वडील काहीतरी मला मारतील, करतील, भांडतील, बोलतील म्हणून. आणि दोघाची जर भीती नाही गेली तर मुलगा सरास चुका करतो, मुलगी सरास चुका करते. त्यामुळं माझ्या मैत्रिणीनं तुम्ही मुलाची आणि मुलीची पहिल्यांदा मैत्रीण बना. तुम्ही ज्यावेळेस मुलाची मुलीची मैत्रीण बनल्या त्यावेळेस तुमचा मुलगा काय करतो, तुमची मुलगी काय करते, तुम्ही कुठं चौकशी करायची गरज नाही. आपोआप ते दोघं तुमच्यापाशी मोकळे होतील. ते स्वतः सांगतील की आई माझ्यासोबत असं घडलं, आई माझ्यासोबत असं होत आहे, आई माझ्यासोबत तसं होत आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला त्यांचं समजेल ना, मग त्यावेळेस तुम्ही त्यांना बरोबर सल्ला द्याल आणि आपली मुलगी आपला मुलगा चुकीच्या मार्गाला जाणार नाही. त्यामुळं ते बाहेर मित्रमैत्रिणी शोधतात, बाहेर त्यांच्या मन मोकळं करतात आणि त्यांना बाहेरचेच लोक चांगले वाटतात. त्यांना घरच्या लोकांवर विश्वास नसतो, घरच्या आईवर विश्वास नसतो, बहिणीवर विश्वास नसतो. कारण आपण जर ह्यांना सांगलं तर वेगळंच काहीतरी घडेल असं त्यांच्या जे मनात दडपण आहे, त्यांच्या मनात जी भीती आहे ती भीती आपल्याला काढणं गरजेची आहे. आणि ते काढण्यासाठी एकमेव औषध म्हणलं तर त्यांची सोबत मैत्री करायची आहे. मग <coughs> माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर या DAKE TAI YouTube चॅनलला सबस्क्रायबर करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया मांडा आणि आपल्या मैत्रिणीमध्ये मित्रामध्ये शेअर करावं. मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला कंजूशी करूच नका. आणि दुसरी गोष्ट, असेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलमध्ये रोज बघायला मिळणार आहेत रोज. तर होणार ना आपल्या मुला मुलीची मैत्रीण 100% व्हा. करून बघा, करून बघल्यानंतर तुम्हाला समजेल की ते निरागस बाळ, आपण जन्म दिलेले निरागस बाळ आहेत आणि ते लगेच विश्वास करतील हो तुमच्यावर, लगेच करतील आणि लगेच तुमच्यापाशी मन मोकळ्या गप्पा करतील. ज्यावेळेस ते मन मोकळ्या गप्पा करतील ना, शांत चित्तानं ऐकून घ्या. डायरेक्टली रागा येऊ नका त्यांच्यावर. शांत चित्तानं आधी त्यांचं मन मोकळं होऊ द्या, त्यांना सगळं व्यक्त होऊ द्या, सगळं त्यांच्या मनातलं सांगू द्या. त्यांचं सांगणं झाल्यानंतर नंतर तुमच्या प्रतिक्रिया त्यांना सांगा. नंतर त्यांना प्रेमानं सहज समजून तुमच्या जीवनातला इतिहास, तुमच्या जीवनातला संघर्ष, तुमच्या आई वडिलांनी त्या लेकरासाठी काय काय केलेलं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या समोर मांडा.
ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी तुम्ही मांडसाल ना, तर त्यांची चूक करण्याची मजाल होणार नाही आणि ते चुकीच्या मार्गाने 100% जाणार नाही, 100%. त्यामुळं काय करायचे माझ्या मैत्रिणींनो, आपण मुलाचा आणि मुलीची मैत्रीण बनायचं आहे. बनसाल ना? भेटूया पुन्हा लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.